खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली आजच्या या पत्रकार परिषदेत राऊतांचं काय म्हणणं ते पाहूया नशीब ते आता एवढंच सांगायचे बाकी आहेत महाराष्ट्रातल्या जनतेला या महाराष्ट्राचा जन्म सुद्धा नरेंद्र मोदीमुळे झाला महाराष्ट्राला मुंबई नरेंद्र मोदीमुळेच मिळाली अकरा कोटी लोकांचा जन्म मराठी हा मोदीमुळेच झाला हे महाशय कधी काळी काँग्रेस पक्षात सुद्धा होते आणि मोदीमुळे जर जन्म झाला असेल किंवा या सगळ्या गोष्टी मिळत असतील तर हा एकंदरीतच लोकांनी निवडून दिलेल्या सरकारचा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा सुद्धा हा अपमान आहे खरं म्हणजे या महाशयाने पेलगाव मध्ये जो सव्वीस आमच्या माय भगिनींचा कुंकू पुसलं अतिरेक्याने ते सुद्धा मोदीमुळेच पुसलं हे सुद्धा जर सांगितलं असत तर त्या सत्याला एक खरोखर एक किनारे मिळाले असते की हे सत्य बोलत आहे मध्ये चाळीस जवानांच्या हत्या झाल्या त्याही मोदीमुळेच आणि ट्रम्प यांच्यामुळे भारताला माघार घ्यावी लागली तेही नरेंद्र मोदी मुळेच मुंबई सारख्या शहरातली मोक्याचे भूखंड हे अडणीला दिले जात आहेत मराठी माणसाच्या घशातून काढून तेही मोदीमुळेच काल आपण पाहिला असेल कि शेतकरी रस्त्यावर उतरले त्यांच्या जमिनी मोदींचे लोक हिसकावून घेत आहेत ड्रीम प्रोजेक्टच्या नावाखाली तेही मोदीमुळे या मदे मुले है। या है। या देशामध्ये मोदींमुळे बऱ्याच गोष्टी गोष्टी आहेत राज्याची जनता स्वाभिमानी आहे लाचार नाही हे जर बबन लोणीकरांना कळत नसेल तर अशा प्रकारचे लोक भारतीय जनता पक्षात आहेत हे या महाराष्ट्राने समजून घेतलं पाहिजे जे महाराष्ट्राच्या जनतेला लाचार समजतायत अस्वाभिमानी समजतायत मोदींच्या चरणाचे दास समजत आहे अत्यंत गंभीर गोष्ट आहे शक्तीपीठ महामार्गाचा तुम्ही विषय काढला अजित पवार असं म्हणताय किंवा त्यांचं असं म्हणत की कर्जाचा भार हा राज्य सरकारवर येईल आणि हे अवघड जाणार आहे पुढे शक्तीपीठ महामार्गाचा प्रकल्प राबवणं नऊ पॉईंट तीन लाख कोटी रुपयांचा कर्ज आहे भार आहे देश राज्यावरती आपण मग अशा सरकारचे आपण अर्थमंत्री आहात अशा राज्याचे लक्षात घेतलं पाहिजे आणि आपण कॅबिनेटमध्ये अशा प्रकल्पांना राजकीय प्रकल्पांना किंवा ठेकेदारांना मदत होईल फक्त आणि ठेकेदारांच्या माध्यमातून भाजपा किंवा संबंधित खात्याच्या मंत्र्याला हो राजकारणात अशा प्रकल्पांना अर्थमंत्र्यांनी विरोध केला पाहिजे ज्या पद्धतीनं ला तुम्ही लाडका बहिणींच्या संदर्भात विरोध करताय की हा राज्यावर भार आहे आणि काल वीस हजार कोटी रुपये या प्रकल्पासाठी मंजूर केले त्यातले दहा हजार कोटी ठेकेदारांच्या माध्यमातून पुन्हा स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रकल्प नवीन काढले जातात ते ठेकेदारांसाठी काढले जातात आपले लाडके ठेकेदार आणि त्या ठेकेदारांच्या माध्यमातून किमान पन्नास टक्के पैसे दलाली ही सरकारच्या लोकांकडे येते थे। नक्कीच या ठेकेदारांकडून उचल उचललेली आहे हे जे ठेकेदार आहे ज्यांना आधीच कामांची आ, शब्द दिलेले आहेत की तुम्हाला आम्ही कामं देऊ तुम्हाला कामं देऊ पाहना तुम्ही काल मी सांगितलं तुम्हाला की आमणे ते इगतपुरी रस्त्याची अवस्था काय आहे वीस दिवसापूर्वी उद्घाटन केलेलं आहे एक मुख्यमंत्री आणि दोन आहेत ठेकेदाराने किती निकृष्ट दर्जाचं काम केलंय हे आपण कालही पाहिलंय आता हा जो नवीन ड्रीम प्रोजेक्ट आहे देवेंद्र फडणवीस यांचा महाराष्ट्राचं ड्रीम प्रोजेक्ट एकच असू शकेल ते म्हणजे या महाराष्ट्रातून अडाणीला हकलून देणं हेच महाराष्ट्राचं ड्रीम प्रोजेक्ट आहे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रासह मुंबईतल्या सगळ्या योजना अडाणी आणि गुजराती व्यापाऱ्यांच्या हातात दिल्या आहेत अगदी वीज वितरणापासून ती ते वीज बिल कलेक्शन पर्यंत महाराष्ट्रात कोणीच नाही हकलून देणं हे ड्रीम प्रोजेक्ट आहे फडणवीस ते करणार आहेत का तेवढं सांगू साहेब काल पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि त्या जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ एकना शिंदे उपस्थित होते उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कार्यक्रमाला उपस्थित राहणं टाळलं पण शिंदेचं असं म्हणणं की बाळासाहेबांनी या अनिवार्यला सशक्त पाठिंबा दिला होता लोकशाही मूल्य चिरडली जाणार नाही अशी ती अट होती आणि त्या अटीवर बघा एकनाथ शिंदे हे तेव्हा गोधडीमध्ये रांगत होते आम्ही कॉलेज जीवनामध्ये होतो आम्हाला जास्त माहिती आहे वारंवार पुढे ज्या गोष्टी आम्ही ऐकलेल्या आहेत सशर्त बिनसर्त सोडून द्या मुळात एकनाथ शिंदे यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घ्यायचं थांबवलं पाहिजे त्यांनी मोदी मंत्राचा जप केला पाहिजे त्यांनी अमित शहा मंत्राचा जप केला पाहिजे अमित शहानी त्याची शिवसेना बिदागीत दिलेली आहे ती बिदागी ते सांभाळण्याचा प्रयत्न करतात पण शिवसेनेच्या विचारांचा जो वारसा आहे तो त्यांना अजिबात फेलवणार आहे आणीबाणीला माननीय हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी देशाला शिस्त लावण्यासाठी पाठिंबा दिला आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींच्या वीस कार्यक्रमाला सुद्धा शिवसेना प्रमुखाने पाठिंबा दिला एकनाथ शिंदेना काही माहित नाही ते बरळत आहेत आम्ही ना आम्हाला माहिती आहे जर त्यांना काय धडे हवे असतील आणि म्हणत बाळासाहेबांची भूमिका काय होती तर त्यांचा क्लास घ्यायला आम्ही तयार आहोत मी स्वतः तयार मला एक शिदुरी अमकात एक काँग्रेसचा लेख प्रसिद्ध झाला तो त्यांनी वाचावा आणीबाणी काय होती आणीबाणी सदृश्य परिस्थिती त्यांनी निर्माण केली या महाराष्ट्र देशामध्ये अनाजक निर्माण करण्याचा प्रयत्न केला ते आज दिल्लीत आणि महाराष्ट्रात सत्तेमध्ये की यांच्यामुळे इंदिराजीने आणीबाणी लावावी लागली एक बहुमतातलं सरकार इंदिरा गांधींच ते पाडण्यासाठी हे चाळीस पन्नास खासदार विरोधी पक्षाचे तर आजचे सुद्धा लोक हो आहेत हे परकीय शक्तींच्या मदतीनं इथे ज्या कारवाया करत होते त्यासाठी इंदिरा गांधींना अंतर्गत सुरक्षेसाठी आणीबाणी लावावी लागली हे अराजकवादी लोक होते आणि एकनाथ शिंदे आज त्यांच्याबरोबरच आहे तेव्हाही त्यांचं काम पक्ष फोडणं अस्थिरता निर्माण करणं पैशाच्या ताकदीवरती दादागिरी करणं हे तेव्हाही यांना परकीय पैसे मिळत होते आताही मिळतात आणि त्यांचे एक हस्तक म्हणून एकनाथ शिंदे काम करतात राऊसाहेब माळेगाव सहकारी साखर कारखान्यात अजित पवार वीस जागा अजित पवार यांच्या पॅनलला मिळाल्या स्वतः अजित पवार हे बनले हो एका कारखान्याचे चेअरमन राज्याचे अर्थमंत्री आणि डेप्युटी सीएम बनतात ही ऐतिहासिक गोष्ट आहे शरद पवारांच्या पॅनलचा पराभव केला बघा की शरद पवारांच्या पॅनलचा पराभव किंवा जे तावरे आहेत त्यांचा पॅनलचा पराभव पाचशे कोटी रुपयाचा अमिष दाखव खान हे पाचशे कोटी रुपये अजित पवार आपल्या खिशातले देत आहेत नाही ना हे ना। पाचशे कोटी रुपये तुम्ही सरकारच्या तिजोरीतूनच देणार आहात ना बाकी इतर सर्व प्रकल्प तुम्ही रोखून ठेवलेले आहात पैसे नाहीत राज्यावर कर्जाचा भार वाढतोय पण आपल्या एका गावातल्या कारखान्यासाठी ते पाचशे कोटी रुपये द्यायला तयार आहेत यालाच साध्या सोप्या भाषेमध्ये सरकारी पैशाचा अपव्य आणि भ्रष्टाचार म्हणतात बोले आपल्या सतत अधिक आजही त्यांचं स्टेटस आहे ते असं म्हणतात वेळीच एखाद्या व्यक्तीची किंमत समजून घ्या वेळ गेल्यावर पश्चाताप करत बसणं वाया आहे आणि दुसरं ते असं म्हणतात दिवा जळत असतानाच तुपाची गरज असते तूप ओतण्यात काही अर्थ नाही चांगले आहेत वाक्य म्हणजे इंटरेस्टिंग वाक्य आहे पूर्वीच्या मराठी साहित्यामध्ये विस खांडेकर नासी फडके नास इनामदार श्रीना पेंडसे असे जे सगळे लेखक होते त्यांच्यामध्ये असे खूप अलंकारयुक्त वाक्य आणि भाषा होत्या आणि भास्कर जाधव चांगले वाचक आहेत त्याच्यामुळे त्यांची भाषा जी आहे ही अत्यंत वैभव झाली भाषा आहे त्यामुळे राहुल सर हे सिग्नल आहेत असं वाटतं कारण ज्या पद्धतीने भावनिक स्टेटमेंट करता आहेत अलीकडे नाराजी व्यक्त केलेली आहे त्यांच्या या नाराजीची किंवा भावनिक पक्षनेतृत्व काही दखल घेणार द्या दखल घेणं म्हणजे काय असतं जरा मला समजावून सांगावं मीडियाने त्यांच्याशी काही संवाद कारण त्यांच्या भूमिका मांडतात किंवा असं भावनिक का भूमिका जाण्याची जी खर्त आहेत उद्धव ठाकरेच्या मंत्रिमंडळात त्यांना उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये अनेकांना स्थान मिळालं नाही सुनील मिळालं नाही त्यांचा हक्क होता म्हणून आम्ही रडत बसलो का नाही ठीक आहे पक्षाची भूमिका आहे सरकार आणण्यासाठी माझं योगदान होत आमच्या कुटुंबाचं पण सुनील राऊतांना मंत्रिमंडळात नाही घेतलं मोजक्या जागा असतात तीन पक्षांचं सरकार होतं आपण समजून घेतलं पाहिजे आमच्यापेक्षा विद्वान लोक मंत्रिमंडळात गेले ते सोडून गेले चाणाक्ष हुशार तडफदार असे लोक होते खूप त्यांना घेण्याचा पक्षाने निर्णय केला आम्ही त्या निर्णयात सहभागी होतो सगळे माझ्याकडे याविषयी चांगली माहिती आहे खरं म्हणजे नाही पण त्याचं ते ज्या विभागाचे नेते आहेत तिथले निर्णय हे त्यांना विश्वासात न घेताच घेतले जातात बघा या संदर्भात त्यांनी मी स्पष्ट सांगेन ते ज्येष्ठ नेते आहेत सहकारी आहेत आमचे त्यांनी येऊन माननीय पक्षप्रमुखांशी येऊन चर्चा केली पाहिजे त्यांच्या मनात बाहेरून बाहेरून मत व्यक्त करण्यापेक्षा अशा वेळेला स्वतः येऊन आम्ही सुद्धा बोलतो जेव्हा आम्हाला एखाद्या गोष्टीविषयी चर्चा करावीशी वाटते आम्ही स्वतः जातो उद्धवजींकडे आणि आम्ही चर्चा करतो त्यातून चर्चेतून मला माहित नाही

संविधान की हत्या है हम लोग के नहीं मानते बाला साहब ठाकुर जी ने इमरजेंसी को खुले तौर पर सपोर्ट किया काला दिन कौन सा है जिस दिन इस देश में महात्मा गांधी की हत्या हो गई वो देश के लिए काला दिन ब्लैक डे गांधी की हत्या हो गई करने वाले कौन है आज सरकार में वो काला दिन है और अभी, अभी की बात में ये करूंगा जिस दिन प्रेसिडेंट ट्रम्प के दबाव में हमने युद्ध को रोका और स्वाभिमान को गिरवी रखा वो भी हमारे लिए काला दिन इमरजेंसी को पचास साल हो गए भूल जाइए क्या जय शाह उनका बेटा नहीं है क्या जय शाह उनका बेटा नहीं है ज्योतिराज तो शिंदे माधव शिंदे के बेटे नहीं है चिराग पासवान जो है वो रामविलास पासवान का बेटा नहीं है वो भी हमारे लिए काला दिन इमरजेंसी को 50 साल हो गए भूल जाइए क्या जय शाह उनका बेटा नहीं है क्या जय शाह उनका बेटा नहीं है ज्योतिराज तो शिंदे माधोर शिंदे के बेटे नहीं है चिराग पासवान जो है वो रामविलास पासवान का बेटा नहीं है आप मुझे बताइए मैं ऐसे बहुत से नाम महाराष्ट्र में भी ले सकता हूँ कौन क्या है और घराने घरानेशाही है आप क्या बोलना चाहते हो आप आप किसकी आप तरफ उंगली दिखाते हो मुझे बताइए कौन सी घरानेशाही है पंडित नेहरू उससे पहले मोतीलाल नेहरू इंदिरा गांधी ये जो घराना है इसने जो त्याग किया है देश देश के के लिए अपना घर बार बेच दिया संग्राम के लिए वो तो आप लोग व्यापारी लोग कभी नहीं कर सकते भाई महात्मा गांधी की कोई घरानाशाही नहीं थी ना अब मुझे बताइए किसकी घरानीशाही आज सबसे ज्यादा ये घराना किराना होगा वो भारतीय जनता पार्टी में और पार्टी के जो घराने है ना बड़े बड़े वो आप अपने पार्टी में अशोक चवान की शायद नहीं है क्या जो आपको अब वो पहर, अजित पवार की शायद नहीं है क्या शरद पवार का ही घराना है ना वो आपने लिया है राजनीति में सिर्फ पैसा और सत्ता होने से कुछ नहीं होता थोड़ा इतिहास भी समझ लेना चाहिए आज आप सत्ता में है इसलिए आप आपके सामने मुंडी हिलाते हैं आप झूठ भी बोलते हो तो लोग मुंडी हिलाते हो आपके भक्त है